अशोक चव्हाण यांना ब्लॅकमेल केलं? त्यांनी का सोडली काँग्रेस आणि भाजपात का गेले? नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मूळ विषयावर बोलण्याआधी एक महत्त्वाची बातमी सांगतो. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करणाऱ्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सध्या सुरूच आहे. परंतु त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दहा फेब्रुवारी रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहेत. अर्थात हे आपण जाणताच. सर्वसामान्य मराठा समाज आज आरक्षणासाठी शांततेचे मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करीत आहे. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणा करत आहे. जर जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. आता मूळ विषय. काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली आणि आता ते भाजपामध्ये देखील दाखल झालेले आहेत. रविवारी सकाळी अकरा ते दुपारी दोन पर्यंत चव्हाण टिळक भवन येथे वरिष्ठ नेत्यांसोबत बैठकीत सहभागी झाले होते. त्यानंतर राज्यसभा निवडणूक रणनीतीबाबत चर्चा देखील झाली. त्या बैठकीला हजेरी लावून त्यांनी रणनीती ठरवण्यात सहभाग देखील घेतला. सोमवारी सकाळी अकरा वाजता पुन्हा बैठकीसाठी पक्ष कार्यालयात येणार असे सांगून ते गेले. मात्र सोमवारी पक्ष कार्यालयाऐवजी ते सकाळी सव्वा अकराच्या सुमारास विधानभवनात गेले आणि आमदारकीचा राजीनामा दिला. तो राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंजुरी केला. त्यानंतर लगेच त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहून काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा देऊन टाकला. मग असं अचानक काय घडलं की गेल्या काही महिन्यापासून हे शिजत होतं आणि अशोक चव्हाण महाविकास आघाडीचा खेळवत राहिले होते.
भाजपाच्या श्वेतपत्रिकेत नाव आलं आणि चव्हाणांनी काँग्रेस सोडली. भारतीय जनता पक्षामध्ये येता का जेलमध्ये जाता असा अघोषित फतवा सध्या भारताच्या राजकारणात निघाला आहे. काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, shivasena असो की जनता दल असो, या सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींना हा एक इशारा आहे. गेल्या दहा वर्षात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत ज्या वेगानं विरोधी पक्षांचे नेते भाजपामध्ये सामील झाले आहेत तो या इशाऱ्याचाच परिपाक आहे. आणि आता पुन्हा इथंही तेच झालं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी राजीनामा देऊन भाजपच्या दिशेनं वाटचाल सुरू केली होती, हे सगळ्यांना दिसत होतं. आणि याचं मुख्य कारण भाजपने लोकसभा अधिवेशनाच्या दरम्यान काढलेली श्वेतपत्रिका ठरली. यात चव्हाण यांच्या आदर्श प्रकरण तसेच इतर अनियमित कारभारांचा पर्दाफाश करण्यात आला होता. हा एक त्यांना इशाराच होता. हा इशारा मिळताच तपास यंत्रणांची कारवाई आणि नंतर तुरुंगवास सहन करण्यापेक्षा भाजपमध्ये गेलेलं बरं असा त्यांनी सोपा मार्ग निवडला. अशोक चव्हाण यांच्या बाबतीत जसं झालं होतं तसंच सध्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याबाबत सुद्धा घडलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदल्या दिवशी अजितदादांच्या सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला आणि नंतर ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस फोडून भाजपच्या महायुतीत सामील झाले. राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या वेगाने घडामोडी होत आहेत. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही महिन्यावर आलेली असताना काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते एकामागून एक एकामागून एक असे पक्षाला सोडचिठ्ठी देत असल्याने साहजिकच काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. आधी मिलिंद देवरा, नंतर बाबा सिद्दीकी आणि आता अशोक चव्हाण यांनीही पक्षाला रामराम केला आहे. अशोक चव्हाण यांनी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहून काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं आणि त्यांच्या या कृतीमुळे काँग्रेसला मोठं खिंडार पडलं. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसचे किमान दहा आमदार भाजपामध्ये जातील असा अंदाज सध्या तरी व्यक्त होत आहे. कदाचित हा आकडा कमी होईल, वाढेल सुद्धा. अशोक चव्हाण यांना भाजप राज्यसभेवर पाठवणार असल्याची माहिती पुढे येते. दरम्यान पंधरा फेब्रुवारी रोजी अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर येणार असून त्यावेळी अशोक चव्हाण यांचा भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याचे म्हटले जात होते, पण आज तो घाईघाईने उरकण्यात आला.
अनेक चांगले नेते भाजपाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेली काही वर्ष वाटचाल करीत आहे, त्यातून जनतेशी जोडले गेलेल्या नेत्यांची घुसमट होत आहे. त्यातून देशभरातून काँग्रेसमध्ये लोकनेते भाजपामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यामुळे निश्चितच काही म-, मोठे नेते भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आता एवढंच म्हणेन, आगे आगे देखो होता है क्या, अशी सूचक प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीसाठी अशोक चव्हाण महत्त्वाचे का आहेत? अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशाची जोरदार चर्चा होत आहे. अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिली तर काँग्रेसची मते मोठ्या प्रमाणात फोडली जाऊ शकतात. ही मते फोडल्यामुळे राज्यसभेला भाजपाचा अतिरिक्त उमेदवाराचा देखील विजय होईल. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण होईल. याआधी भाजपानं हा प्रयोग विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत करून पाहिला आहे. प्रसाद लाड विधान परिषद उमेदवार आणि धनंजय महाडिक राज्यसभा उमेदवार यांना उभं करून भाजपाने महाविकास आघाडीची मतं फोडण्यात यशस्वी झाली होती भाजपा. आता देखील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी मतं फुटली तर महाविकास आघाडीमध्ये पुन्हा संभ्रमाचे वातावरण निर्माण होईल. अशोक चव्हाण यांच्या रूपात एक ज्येष्ठ आणि अनुभवी नेता मराठवाड्याला मिळाल्यामुळे साहजिकच भाजपची मराठवाड्यातील ताकद वाढेल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण यांचा सारखा दिग्गज नेता गळाला लागला जे काँग्रेसमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण करून आणखी आमदार काँग्रेसचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फोडले जाऊ शकतात. अशोक चव्हाण यांच्यासाठी भाजप का महत्त्वाची हे देखील आपण पाहूया. नांदेडमध्ये चार साखर कारखान्यांना दिलेल्या कर्ज प्रकरणी आयकर विभागाची चौकशी सुरू आहे सुरू होती. यामध्ये अशोक चव्हाण यांच्या निकटवर्तीयांची देखील चौकशी सुरू होती. भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशामुळे कदाचित ही चौकशी थांबू शकते. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे अशोक चव्हाण यांना एक ज्येष्ठ नेते म्हणून मराठवाड्यामध्ये एक वेगळी स्पेस देखील मिळू शकते. अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री आणि विविध खात्यांचे मंत्री म्हणून अनुभव असल्यामुळे भाजपच्या मंत्रिमंडळात चांगली जबाबदारी देखील मिळू शकते. भारतीय जनता पक्षामुळे अशोक चव्हाण यांना नांदेडचा बालेकिल्ला अबाधित राखता येईल. त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला त्या अर्थी येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीतून राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे. तशी चर्चा देखील सुरू झालेली आहे.
आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाचे संकेतही दिले होते. मात्र याच भाजपाने याआधी अनेकदा अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श घोटाळ्यावरून अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. तेच चव्हाण आता भाजपामध्ये प्रवेश करणार याची चाहूल लागताच या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करताय, आधी आदर्श घोटाळ्याबद्दल जाणून घ्या, अशा शीर्षकासह देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा साली एक व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल केला होता. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिलंही असेल तो. या व्हिडिओमध्ये आदर्श घोटाळ्यावरून अशोक चव्हाण यांच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले होते. याच व्हिडिओची आठवण करून देत अंजली दमानिया यांनी फडणवीसांना उद्देशून म्हटलं आहे, एक वाक्य म्हणावंसं वाटतंय, कोण होतास तू, काय झालास तू. <laughs> काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा तर दिला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अशोक चव्हाण यांचा राजीनामा मंजूरही करून टाकला. अशोक चव्हाण हतबल होऊन काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतला असा दावा, असा आरोप काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपावर अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावरून केला आहे. भाजपा केंद्रीय तपास यंत्रणांचा विरोधी नेत्यावर दबाव टाकण्यासाठी वापर करीत आहे. भाजप एक प्रकारे ब्लॅकमेल करीत आहे असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केला आहे. हा एक प्रकारे ब्लॅक हे हे जे चालू आहे हे एक प्रकारे ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. यातून विरोधी पक्षातील नेत्यांना धमकावून त्यांना स्वतःकडे वळवण्याचा भाजपाचा प्रयत्न होत आहे. या त्रासापासून वाचण्यासाठी अशोक चव्हाण हतबल होऊन काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतला. काही असो, राज्यात जे काही चाललंय ते सामान्य जनतेला किती रुचेल याचे उत्तर निवडणुकीतच मिळणार आहे. आपण वाट पाहू तोपर्यंत. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील जरूर करा.